नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग 82. पण त्याआधी अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला स्टोरी आवडत असेल तर छान छान कमेंट करायला आणि लाईक करायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया भाग 82. अदिती, मी एका केसमध्ये अडकलो आहे, मला यायला उशीर होईल, तू झोपून घे, श्रीने एका दमात सांगून टाकले. खरं तर त्याला काहीच काम नव्हतं. अदितीला दूर कसं ठेवायचं हे श्रीला समजत नव्हतं. तिला त्राससुद्धा होऊ द्यायचा नव्हता त्याला, म्हणून त्याने खोटं सांगितलं होतं. श्री रात्री उशिरा घरी पोचला तेव्हा अदिती एकदम गाढ झोपेत होती. तो फ्रेश झाला आणि तिच्या बाजूला पहुडला. त्याने तिला मिठीत घेतलं आणि तीसुद्धा त्याच्या मिठीत शिरली. दोघेही एकमेकांना मिलगून शांत झोपले होते. सकाळी नेहमीप्रमाणे अदिती उठली तर ती श्रीच्या मिठीत होती. श्रीला बघून तिच्या चेहऱ्यावर चमक आली. तिने अलगद त्याचा हात बाजूला केला. त्याच्या कपाळावर आलेले केस हाताने बाजूला करत तिने त्याच्या कपाळावर किस केलं आणि तिचा आवरायला निघून गेली. नाश्ता झाल्यानंतर श्री ऑफिससाठी निघाला होता, पण कितीही रोखलं तरी अदितीपासून दूर राहणं त्याला जमणार नव्हतं. अदिती, माझा रुमाल मिळत नाहीये, जरा वरती ये ना, श्रीने आवाज दिला. हो आले. श्री, अहो मी इथेच काढून ठेवला होता तुमच्या कपड्यांवर, तुम्हाला कसा भेटला नाही? अदिती वॉर्डरोब ओपन करत म्हणाली. रुमाल माझ्या खिशात आहे. ती पाठीमागे वळाली तर श्री तिच्या पाठीमागे हाताची घडी घालून उभा होता. मग मला का बोलवलं? अदिती विचार करत होती. कारण मला स्वीट हवं होतं. अच्छा, अहो स्वीट हवं होतं मग खालीच सांगायचं ना, मी येताना घेऊन आले असते, अदिती म्हणाली. ते वालं स्वीट नाही हे. श्रीने तिच्या ओठांवरून अंगठा फिरवला तशी ती नखशिखांत शहारली. तिने अंग चोरलं आणि नजर खाली झुकवली. अदिती, त्याने तिचा चेहरा उंजळीत पकडला आणि हळूच तिच्या ओठांना त्याच्या ओठांमध्ये घेतलं. हळूहळू दोघांनी एकमेकांच्या ओठांचं रसपान करायला घेतलं होतं. बराच वेळ एक डीप किस केल्यानंतर त्याने ओठ सोडले आणि तिला मिठीत घेतलं. अदिती, अदितीने हुंकार भरला. स्वतःची काळजी घे, टेक केअर, बाय. श्री तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला, बाय. अदितीने देखील त्याला बाय केलं. दोघे जवळ येत होते, पण श्री त्याची मर्यादा राखून होता. त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन तो संध्याकाळी देसाई इंडस्ट्रीमध्ये जात होता, त्यामुळे त्याला आता रोज उशीर होत होता. देसाई इंडस्ट्रीला एक मोठा प्रोजेक्ट मिळाला होता.
आणि तो वेळेत कंप्लीट करणं गरजेचं होतं. त्यामुळे सगळेच त्या प्रोजेक्टवर काम करण्यात बिझी होते. रोज त्यांचं डिनर आणि नाश्त्याच्या वेळेत होणारं बोलणं अदिती ऐकत होती. त्यामुळे श्री कामात बिझी आहे हे तिला कळत होतं. श्रीलासुद्धा एक चांगला बहाणा भेटला होता तिला दूर ठेवायचा. तसा तो कितीही बिझी असला तरी तिला रेग्युलर चेकअपसाठी डॉक्टरांकडे नेत होता. तिच्या औषधांच्या वेळा सांभाळत होता. डॉक्टरांच्या मते तिच्यामध्ये प्रोग्रेस तर होती, पण तिची स्मृती यायला किती वेळ लागेल हे ते सांगू शकत नव्हते. श्री मनोमन देवाला हात जोडत होता. हे प्रोजेक्ट संपायच्या आत अदितीला सर्व आठवलं पाहिजे असं त्याला वाटत होतं. त्याच्याकडून तो सगळे प्रयत्न करत होता. इकडे प्रसाद श्रीच्या तालमीत चांगला ट्रेन झाला होता. आधीच हुशार आणि स्मार्ट असलेला प्रसाद अजून कॉन्फिडंट झाला होता. श्री आता थोडासा रिलॅक्स झाला होता, कारण त्याचा डावा हात आता देसाई इंडस्ट्रीमध्ये होता. बनी आणि प्रसाद दोघे असताना श्रीला चिंता करायची गरज नव्हती. दिवस भरभर जात होते आणि आता बघता बघता प्रोजेक्टसुद्धा संपायला आलं होतं. श्रीची चिंता वाढत चालली होती. बनी आणि प्रसादच्या बोलण्यातून अदितीला कळत होतं की प्रोजेक्ट आता संपत आला आहे. सगळेच रिलॅक्स झाले होते. श्री, आता तरी घरी लवकर येत जा, तुमच्याशिवाय मला करमत नाही, अदिती श्रीच्या छातीवर डोकं ठेवून बोलत होती. हो जान, मला तरी कुठं तुझ्याशिवाय करमतं, पण अजून थोडंसं काम बाकी आहे, ते झालं की आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ. श्रीने वेळ मारून नेली. काही दिवसांमध्ये अदितीला सुद्धा हे जाणवू लागलं होतं की श्री मुद्दाम तिला टाळत आहे, पण का तिला उत्तर मिळत नव्हतं. ती उदास वाटत होती. श्रीलाही ते कळत होतं, पण त्याच्याकडे पर्याय नव्हता. प्रसाद, गेले 2-3 दिवस पाहतोय, वहिनी पहिल्यासारखी हसत नाही, बोलत नाही, उदास वाटत आहे, बनी म्हणाला. हो, मी सुद्धा नोटीस केलं आहे, प्रसाद म्हणाला. काय कारण असेल बरं? आत्तापर्यंत तर सर्व अलबेल होतं, ह्या 2-3 दिवसामध्ये असं काय झालं असेल? बनी विचार करत होता. अरे नवरा बायको म्हटल्यावर कुरबुर होणारच, झालं असेल काहीतरी, म्हणून नाराज असेल वहिनी, प्रसाद म्हणाला. मी आज भाईबरोबर बोलतो, बनी थोडंसं रागात म्हणाला. बनी, भाईबरोबर बोलायची काही गरज नाही. तुला आणि मला दोघांनाही माहीत आहे की भाईचा वहिनीवर किती जीव आहे. तो उगाचच वहिनीला त्रास होईल असं वागणार नाही. त्यामुळे त्याच्याशी बोलून त्याच्यावर अविश्वास दाखवू नको. मग वहिनीला असं उदास बघायचं, मला तिच्याकडे असं बघवत नाही, बनी म्हणाला. अरे मग आपण कशासाठी आहोत? बनी, प्रसाद भाऊजी, नाश्ता रेडी आहे, अदिती म्हणाली. वहिनी, एक मिनटं इकडे ये ना, प्रसादने रूममध्ये बोलवलं. काय झालं भाऊजी, काही काम होतं का? अदितीने विचारलं. वहिनी, तू बनीला अरे तुरे करते आणि मला का आहोजाहो करतेस? प्रसादने विचारलं. कारण बनी माझ्यापेक्षा छोटा आहे आणि माझा मित्रसुद्धा, हो ना बनी? तुम्ही बनीपेक्षा मोठे आहात, अदिती म्हणाली.
हो, पण मी भाईपेक्षा लहान आहे, म्हणजे तुझ्यापेक्षा मानाने लहान आहे. मी तुला अगं तुगं करतो, तू सुद्धा मला प्रसादच म्हण. आणि फ्रेंडशिपचं म्हणशील तर आजपासून मी सुद्धा तुझा फ्रेंड, म्हणत त्याने हात पुढे केला. वहिनी, कसला विचार करत आहेस? माझ्याशी फ्रेंडशिप करशील ना? प्रसाद म्हणाला. हो, तिनेही हसून हात हातात दिला. आता लवकर नाश्ता करायला चला, नाहीतर नाश्ता थंड होईल, अदिती म्हणाली. खाली सगळे नाश्त्यासाठी जमले होते. अदितीने सगळ्यांना नाश्ता वाढला आणि तीही नाश्ता करायला बसली. वहिनी, तुला काही त्रास होतोय का? बनीने न राहून विचारलं. नाही. तुझा चेहरा खूप कोमजलेला वाटत आहे, बनी म्हणाला. त्यावर ती गप्प बसली. श्रीने सुद्धा तिच्याकडे एक नजर पाहिलं. वहिनी, तुला काही त्रास होत असेल तर सांग. 2-3 दिवस झाले तू उदास दिसत आहेस, नुसती गप्प गप्प असतेस, प्रसाद देखील म्हणाला. नाही, असं काही नाही, अदिती खाली बघत म्हणाली. श्री, मी सुद्धा बघते 2-3 दिवस अदिती जरा गप्प गप्पच आहे. तिला काही त्रास तर होत नाही ना? अदिती बाळा, खरंच तू बरी आहेस ना? विजयराव म्हणाले. हो डॅड, खरंच मला काही त्रास होत नाही. फक्त दिवसभर जरा एकटं एकटं वाटतं. अगोदर नीला असायची, आता तीही शाळेत जाते. बस एवढीच गोष्ट? ह्याचं सोल्युशन आहे माझ्याकडे, बनी म्हणाला. काय? अदितीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. सगळे त्याच्याकडे पाहत होते. वहिनी, तू आजपासून ऑफिसला यायचं, बनी म्हणाला. ऑफिसला? आणि मी काय करणार मी तिथे येऊन? अदिती म्हणाली. वहिनी, बनी उठला आणि तिच्या गळ्यात हात गुंफले. तू फक्त बॉसच्या चेअरवर म्हणजेच भाईच्या चेअरवर बस, तुला काही करायची गरज नाही. हो वहिनी, बनी एकदम करेक्ट बोलतोय, प्रसादसुद्धा म्हणाला. तू तुझ्या सवडीनुसार आरामात ऑफिसला ये, तेवढंच तुझं मन रमेल, प्रसाद म्हणाला. हो अदिती, तू जा ऑफिसला. मी सुद्धा श्री व्हायच्या अगोदर ऑफिसमध्ये जात होती, सावित्रीबाई म्हणाल्या. तिने विजयरावांकडे पाहिलं. हो हो, ऑफिस आपलंच आहे, तू बिंदास ऑफिसमध्ये ये, विजयराव म्हणाले. भाई, तुला चालेल ना? बनीने बिचकत विचारलं. मला काहीच प्रॉब्लेम नाही, तेवढाच अदितीचा टाइमपास होईल, फ्रेश वाटेल तिला. ठरलं तर मग वहिनी, तू आजपासून ऑफिसला येणार, बनी म्हणाला. आजपासून? नाही, नको, वाटल्यास मी उद्या येईल, अदिती म्हणाली. अजिबात नाही, तू आजच येणार आहे, मी स्वतः तुला घेऊन जाणार ऑफिसला. चल उठ आणि आवर. अरे तिला नाश्ता तरी करू दे, सावित्रीबाई म्हणाल्या. मी ऑफिसमध्ये करायला लावेल तिला नाश्ता पुन्हा. पण वहिनी आता उठ अगोदर, बनी हट्टाला पेटला होता. शेवटी नाईलाजाने अदिती उठली आणि आवरायला निघून गेली.
श्री वरती रूममध्ये जाईपर्यंत अदितीचं आवरलं होतं. तिने सुंदर अशी प्लेन पिंक कलरची डिझायनर साडी नेसली होती. सिल्वर कलरच्या बॉर्डरला मॅचिंग सिल्वर कलरचा ब्लाऊज तिने घातला होता. त्याला साजेसं डायमंडचे लॉंग इयरिंग तिने घातले होते. गळ्यात श्रीच्या नावाचं छोटंसं डायमंड मंगळसूत्र होतं. पदर एका हातावर सोडला होता. केसांना क्लचर लावून ते मागे सोडून दिले होते. थोडंसं कॉम्पॅक्ट आणि ओठांना हलकीशी पिंक कलरची लिपस्टिक, बस इतकाच काय तो मेकअप केला होता तिने. पण त्यातसुद्धा अप्सरेप्रमाणे सुंदर दिसत होती ती. श्री वरती आला आणि त्याची नजर अदितीवर पडली. बस, श्री साहेबांची विकेट तिथेच पडली. तो एकटक भान हरपून तिला पाहत होता. किती वेळाचा दरवाजामध्ये तसाच तिच्या सौंदर्याला निहाळत उभा होता. त्याची समाधी लागली होती. भाई, स्वतःच्याच रूमची चौकीदारी करतोयस का? जरा बाजूला हो. बनीने त्याला खांद्याला धक्का मारून बाजूला करत रूममध्ये एंट्री केली. ओ my God वहिनी डार्लिंग, कसली हॉट दिसत आहेस तू, बनी तिची तारीफ करत होता. बनी, मार खाशील हा असं काही बोललास तर, अदिती त्याच्यावर खोटं खोटं रागवली. अगं खरंच वहिनी, तिकडे बाहेर बघ, कुणाची तरी समाधी लागले, बनी हळूच तिच्या कानात पुटपुटला. अदितीने बाहेर पाहिलं तर श्री तिच्याकडे बघत होता. ती लाजली. वहिनी, आवरलं तुझं? चल, उशीर होतोय आपल्याला, बनी नाटकीपणे म्हणाला. हो, अदिती म्हणाली आणि तिने तिचे पर्स आणि मोबाईल हातात घेतला. चल, बनीने तिचा हात पकडला आणि तिला बाहेर घेऊन जाऊ लागला. ते पाहून श्रीची तंद्री भंग झाली. स्टॉप, श्रीने अदितीचा हात बनीच्या हातातून सोडवला. आउट, श्री बनीकडे बघत म्हणाला. भाई, उशीर होतोय आम्हाला, बनी हिंमत करत बोलला. Get out, मी सोडेल तिला ऑफिसला. Now leave. आता तरी तिथून गेलेलंच बरं हा विचार करून बनी बाहेर निघाला. तो जाताच श्रीने दरवाजा बंद केला. अदिती अजूनही मान खाली घालून उभी होती. श्रीने तिचा हात पकडलेला होता. त्याने हाताला धरून तिला स्वतःकडे ओढलं. तशी ती जाऊन त्याच्या भारदस्त छातीवर आदळली. त्याने दोन्ही हात तिच्या पाठीवर ठेवत तिला मिठीत बंदिस्त केलं. जान, तू खूप सुंदर दिसत आहेस आज. असं वाटतं तुलाच पाहत बसावं. रोखलं कुणी आहे तुम्हाला? अदिती त्याच्या छातीवर तोंड घासत म्हणाली. नाही रोखलं कोणी मला, श्री हसून म्हणाला. श्री, तुम्ही मला तुमच्यापासून दूर का ठेवता? तुमचं माझ्यावर प्रेम आहे आणि माझंही तुमच्यावर, मग आपल्यात हा दुरावा का? अदिती त्याच्या शर्टवर बोटाने नक्षी काढत म्हणाली. खरं सांगू? श्री विचार करत म्हणाला. अदितीने हुंकार भरला. मलासुद्धा हा दुरावा सहन नाही होत, पण आपल्यातलं अंतर मिटवण्याची ती वेळ अजून आली नाही. श्रीसुद्धा बोलताना अपसेट झाला होता. कधी येणार आहे ती वेळ? अदितीचा आवाज बारीक झाला होता. माहीत नाही, माझ्याकडे ह्या प्रश्नाचं उत्तर नाही.
श्री, मला काहीच कळत नाही, का असे वागत आहात तुम्ही? अदिती म्हणाली. जान, तुझा माझ्यावर विश्वास आहे की नाही? आहे, अदिती त्याच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाली. मग विश्वास ठेव माझ्यावर, मी सर्व ठीक करेन. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेव, I love you. अदितीने हुंकार भरला. बरं ते जाऊ दे, मला माझी स्वीट डिश दे, श्री म्हणाला आणि तिच्या उत्तराची वाट न पाहताच तिच्या केसात हात घालत तो तिच्यावर झुकला आणि तिच्या ओठांना त्याच्या ओठांमध्ये बंदिस्त केलं. तीसुद्धा त्याला प्रतिसाद देत होती. दोघांनीही मन भरलं नाही तोपर्यंत एकमेकांना सोडलं नाही. थोडं शांत झाल्यावर ते बाजूला झाले. अदिती, मी लगेच रेडी होतो, मग तुला ऑफिसला सोडून मी पोलीस स्टेशनमध्ये जाईल. हो, अदितीने मान डोलवली. थोड्याच वेळात दोघेही निघाले. श्री तिला सोडायला वरती गेला होता. आज पहिल्यांदा अदिती देसाई इंडस्ट्रीच्या मेन ऑफिसमध्ये आली होती. सगळ्यांनाच बॉसच्या बायकोला बघायचं होतं. सगळा स्टाफ अदिती आणि श्रीकडे पाहत होता. सगळे कुजबुजत होते. कोणी त्यांना परफेक्ट कपल म्हणत होतं तर कोणी अदितीची तारीफ करत होतं. लेडीज स्टाफ मात्र अदितीला श्रीसोबत पाहून जळत होता. Welcome वहिनी, बनी आणि प्रसाद अदितीला पाहून तिच्या जवळ आले. बनीने एका साईडने अदितीच्या हातात हात गुंफले तर दुसऱ्या साईडने प्रसादने. एक्सक्यूज मी, बनी आणि प्रसाद श्रीला म्हणाले आणि एक लूक देत अदितीला श्रीच्या केबिनकडे घेऊन गेले. श्री मात्र त्यांच्याकडे गोंधळून बघत होता. हे काय चालले? बायको माझी, केबिन पण माझी आणि हे मलाच ॲटिट्यूड दाखवून गेले. श्री रागातच त्यांच्या पाठी गेला. त्याने डोअर ओपन केलं तर प्रसाद आणि बनी दोघेही तिला त्याच्या चेअरवर बसवत होते आणि ती त्यांना नाही म्हणत होती. मी इथे कशी बसू शकते? प्लीज बनी, उगाच हट्ट करू नकोस. ही तुमच्या भाईची चेअर आहे, मी तिथे कशी बसू शकते? अदिती समोर श्रीकडे बघून म्हणाली. वहिनी, तू इथेच बसायचं, बनी म्हणाला. नको, मला नाही जमणार तिथे बसायला, माझी तेवढी कुवत नाही, अदिती म्हणाली. पण तिच्या बोलण्याची सल श्रीला कळत होती. तो पुढे आला. त्याला जवळ आलेला पाहून बनी आणि प्रसाद दोघेही बाजूला झाले. जान, त्याने अदितीकडे हात केला. तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याने डोळ्यांनीच तिला अस्वस्थ केलं. तिनेही तिचा हात त्याच्या हातात दिला. श्रीने तिच्या खांद्यांना पकडत तिला चेअरवर बसवलं आणि तो तिच्या हातात हात घेत तिच्यासमोर गुडघ्यावर बसला. त्याला असं खाली बसलेलं पाहून अदिती गडबडली. आहो, हे काय करताय? ती पटकन चेअरमधून उठली. त्याने तिच्या हाताला धरून पुन्हा चेअरमध्ये बसवलं.
ही चेअर ह्या कंपनीच्या बॉसची आहे, पण तू त्या बॉसची सुद्धा बॉस आहेस. त्यामुळे स्वतःला कमी लेखू नकोस. माझ्या प्रत्येक गोष्टीवर, माझ्या श्वासावर तुझा हक्क आहे. श्री गुडघ्यावर बसून तिचा हात हातात घेऊन बोलत होता. त्याच्या बोलण्यात तिच्याबद्दलचं अपार प्रेम दिसत होतं. त्याचं बोलणं ऐकून अदितीचे डोळे भरून आले. बनी आणि प्रसादने एकमेकांकडे पाहिलं. दोघांच्याही चेहऱ्यावर हसू होतं. त्यांनी एकमेकांना खुणावलं आणि ते दोघेही केबिनच्या बाहेर निघून गेले. श्रीने अंगठ्यानेच तिचे अश्रू पुसले. जान, डोळ्यात पाणी आणू नकोस. तुझा प्रत्येक अश्रू माझ्या काळजावर घाव करतो. तुला फक्त हसताना पाहायचं आहे मला, श्री म्हणाला. मी नेहमी तुम्हाला त्रास देते ना? अदितीने विचारलं. अजिबात नाही. तुझा त्राससुद्धा मला हवा हवासा वाटतो. तुझं चिडणं, रागवणं मला खूप आवडतं. एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही. अदिती त्याच्या छातीवर हलकंच मारते आणि तो हसत तिला जवळ घेतो. थोडा वेळ मिठीत विसावल्यावर, अदिती, मला आता निघायला हवं, खूप उशीर झाला आहे. वेळेवर जेवून मेडिसिन्स घे आणि घरी एकटी जाऊ नकोस. बनी किंवा प्रसाद नसेल तर ड्रायव्हरला घेऊन जा. हो, अदितीने मान डोलवली. Bye, love you. तिच्या कपाळावर किस करून श्री बाहेर निघाला. तो बनीच्या केबिनमध्ये गेला. प्रसाद तिथेच बसला होता. बनी, प्रसाद, अदिती पहिल्यांदाच घराच्या बाहेर आली आहे आणि मी तिच्याजवळ नाही, त्यामुळे तिची नीट काळजी घ्या. तिला इथल्या वातावरणाशी जुळून घ्यायला थोडा वेळ लागेल, त्यामुळे एकटीला सोडू नका. हो भाई, तू काळजी करू नकोस. आम्ही वहिनीला एकटं सोडणार नाही, प्रसाद म्हणाला. बरं चला, मी येऊ? श्रीने विचारलं. त्यांचा निरोप घेऊन श्री तिथून निघाला. दिवसभर अदितीबरोबर बनी किंवा प्रसाद कुणीतरी असायचं. तिला एक क्षणसुद्धा दोघांनी डोळ्याआड केलं नाही. त्यांची काळजी आणि प्रेम पाहून अदितीला सुद्धा छान वाटत होतं. अदितीचा फोन वाजला आणि फोनवरचं नाव पाहून तिने हसतच कॉल रिसीव्ह केला. हॅलो दादा, अदिती म्हणाली. हॅलो प्रिन्सेस, कसा आहे माझा बच्चा? आदित्यने विचारलं. मी एकदम मस्त, मजेत. तू कसा आहेस? अदितीने देखील विचारलं. मी सुद्धा मजेत आहे. मला कळलं तू आज ऑफिसमध्ये गेली आहेस. हो, बनी आणि प्रसादने खूप हट्ट केला म्हणून. छान, अशीच जरा माणसांमध्ये राहत जा, म्हणजे उत्साही राहशील. हो, मी आता रोज ऑफिसला यायचं ठरवलं आहे, अदिती म्हणाली. अरे वा दादा, तुला कोणी सांगितलं? अदितीने विचारलं. तुझ्या नवऱ्याने, अजून कोण सांगणार? ते तुला सगळ्या गोष्टी सांगतात? अदितीने विचारलं. सगळ्याच नाही, पण बऱ्यापैकी सांगतो. का गं, तू का असं विचारत आहेस? आदित्यने विचारलं. असंच सहज विचारलं. किमीला भेटलीस की नाही? किमी इथे ह्या ऑफिसमध्ये असते का? अदितीने विचारलं. हो, बनीला विचारतो, सांगेल, आदित्य म्हणाला. बरं ठीक आहे, मी विचारते त्याला. वहिनी काय करत आहे?
मी ऑफिसमध्ये आहे. श्री एका कामानिमित्त आला होता तेव्हा बोलता बोलता बोलला तुझ्याबद्दल, आदित्य म्हणाला. दादा, संध्याकाळी फ्री झाल्यावर कॉल कर, मला वहिनीशी बोलायचं आहे, अदिती म्हणाली. बरं, काळजी घे स्वतःची, बाय, आदित्य म्हणाला. बाय. आदितीने देखील बाय करून फोन कट केला.